नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारा मुरमुरा आणि रव्यांपासून dosa बनवणार आहोत. हा dosa खूप सॉफ्ट बनतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 2 कप मुरमुरे घेतलेले आहेत, पाणी 1.5 कप, 1/4 कप दही, कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर, अर्धा कप रवा, बेकिंग सोडा, सांबार मसाला. तर मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये मुरमुरे, रवा आणि दही टाकून त्यात अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्याला आपण वाटून घेणार आहोत. सगळं मिश्रण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप आधी पाणी घातलेलं होतं, अजून परत आपण अर्धा कप पाणी घालून असं 1 कप पाणी घालून आपण याला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता छान असं आपलं बारीक बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता या भांड्याला लागलेलं मिश्रण जे आहे त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून याचंही सगळं बॅटर यात टाकून घेणार आहोत. आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. पाहू शकता इथे आपलं बॅटर छान असं मुरलेलं आहे, रवाही छान असं भिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण काही व्हेजिटेबल्स घालून घेणार आहोत. मी इथे कांदे घालून घेतलेले आहेत, एक बारीक किसून घेतलेला गाजर, बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आणि कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण एक सिक्रेट गोष्ट घालणार आहोत, ती म्हणजे सांबार मसाला. सांबार मसाला घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आता या सगळ्यांना आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आता मी यामध्ये 1 चमचा सोडा घालून घेणार आहे आणि त्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ते तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि त्या तेलाला पसरून घ्यायचं आहे. आता मी हे बॅटर यावर टाकून घेणार आहे आणि याला असं पसरून घ्यायचं आहे.
आता याला आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता वरची बाजू छान अशी शिजलेली आहे. आता आपण याला परतून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला दोघी साईडने याला शिजवून घ्यायचं आहे. दुसरी बाजू छान अशी शेकली गेलेली आहे. आता आपण याला परतून घेणार आहोत. पाहू शकता दोघी साईडने छान असा आपला dosa तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. तयार आहेत आपले इन्स्टंट dosa मुरमुरे आणि रव्यांपासून. तुम्ही ही नक्की ट्राय करा. ही Recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.